ते ट्रू कॉलरला आहे.
नाही नाही, असं पण आहे ना.
नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आता नुकतेच गणेशाचे आपण विसर्जन केलेलं आहे. गणेशोत्सव संपन्न झालेला आहे आणि तो शांततेत पार पडलेला आहे. आणि आता काही दिवसावर आपल्या याच्यामध्ये जे आहे तर देवीचा उत्सव, नवरात्रोत्सव हा सुरू होत आहे. नवरात्र उत्सवामुळे कुठेतरी सध्या जे मूर्तिकार आहे, मूर्तिकारांची सध्या शेवटच्या क्षणी जी लगबग असते, जे शेवटचा हात फिरण्याची लगबग असते ती सध्या सुरू आहे. आपण पाहत आहात की माझ्या पाठीमागे या ठिकाणी मूर्ती आहे, मूर्तिकार आहे. शेवटचा जो हात आहे तो या ठिकाणी त्यांच्या मार्फत फिरवला जात आहे. कुठे देवीचे डोळे असो किंवा कलर असो किंवा नक्षीकाम असो, हे बारकाईने त्यांचं पाहणं सध्या सुरू आहे. आणि अशा पद्धतीने सध्या या ठिकाणी या मूर्त्या आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी कुठेतरी शासनाने जे आहे तर पीओपी वरची जी बंदी ती उठवली आहे आणि त्यामुळे कुठेतरी मूर्तिकारामध्ये सुद्धा नवचैतन्य आपल्याला पाहावयास मिळाले. कुठेतरी त्यांच्या सुद्धा ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण होताना पाहावयास मिळत आहे. शासनानं पीओपीच्या मूर्तीवर बंदी आणली होती, परंतु आता शासनाने ती बंदी उठवली आहे. त्यामुळे मूर्तिकारामध्ये सुद्धा मूर्ती बनवण्यासाठी उत्साह निर्माण झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण पाहत आहात की या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण उभा आहोत त्या ठिकाणी 3.5 फूट ते 4.5 फुटापर्यंतच्या, 5 फुटापर्यंतच्या अशा मूर्त्या या ठिकाणी, भव्य अशा मूर्त्या या ठिकाणी आहेत. आणि आकर्षक मूर्ती आहे की त्या मूर्त्यामध्ये समजा कुठेतरी देवीच्या रूपामध्ये हसरे डोळे किंवा हसरा चेहरा अशा मूर्त्या आहे. आणि काही मूर्त्या सुद्धा आता सध्या भाविकांनी बुक केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे तर आपल्या बघत आहात 100-150 मूर्ती या ठिकाणी आहे आणि काही मूर्त्या त्यातून बुक सुद्धा झालेल्या आहे आणि विक्री सुद्धा झालेली आहे, ॲडव्हान्स बुकिंग झालेली आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या कलरच्या, कुठं समजा गुलाबी कलरची साडी घातलेली देवीची मूर्ती आहे, कुठं हिरवी साडी घातलेली देवीची मूर्ती आहे किंवा कुठं जांभळी साडी घातलेली देवीची मूर्ती, अशा आकर्षक मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहे. तर जे मूर्तिकार हे आहे ते आपल्या सोबत आहे, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने सध्या मूर्तीची विक्री होत आहे, त्यातील जे साहित्य आहे ते कशा पद्धतीने आणि कशा दराचे त्यांना मिळत आहे आणि कशी या ठिकाणी ते भाव आहे मूर्तीचा, हा आपण जाणून घेऊया. काय सांगाल, आपण सध्या मूर्ती शेवटचा हात फिरवत आहात, सध्या मूर्तीचे दर कसे आणि त्याचे साहित्याचे जे आपण सामान आणले आहे त्याचे दर कसे आहे?
दर पीओपी जे मागच्या वर्षी जे 200 रुपये बॅग होती त्या या वर्षी 240, 260 रुपये झाले. कलरचे मध्ये पण जे 600 रुपये लिटर ते 800, 850 रुपये लिटर झाले. ते हिशोबाने मागच्या वर्षी जी मूर्ती 3500 रुपयाला विकत होती 3 फुटाची, या वर्षी 4100, 4000 याप्रमाणे विक्री होत आहे. 2.5 फुटाची पण 3000, 3500. मग प्रत्येक मूर्तीच्या पाठी मग 500-600 रुपये स्वतः कस्टमर वाढून देतोय.
महागाईच्या हिशोबानं.
बरं, सध्या शासनाने जे पीओपीची जी बंदी होती मूर्तीवर ती आता उठवलेली आहे. काय वाटतं तुम्हाला पीओपीच्या मूर्तीबद्दल? बंदी उठली तर कसं वाटतं?
बंदी उठल्यानंतर आम्हाला उत्साह म्हणजे बनवण्याचा उत्साह परत झाला. जेव्हा पीओपी बंदी होती आम्ही सगळे कारागीर नाराज होतो, कारण की दरवर्षीच आमचं जे आहे पोट पाणी जे असलं ते पीओपी वरतीच आहे ना. पीओपी चालू असली तर मग प्रत्येक कारखान्यामध्ये 4 लेबर असतात, तर पीओपी बंदी झाली ते लेबरला मग कामच नसतं ना.
बरं, आता सध्या मूर्तीची कशी मागणी आहे किंवा भाविक कोणत्या मूर्तीची मागणी करतात किंवा कशी मूर्ती भाविकांना पाहिजे?
भाविकांना 3 फूट 3.5 फुटाची मूर्ती पाहिजे. वैष्णव म्हणजे दुर्गा देवी वाघावर बसलेली एकदम व्यवस्थित, त्याचीच 3-3.5 फुटाची जास्त मागणी आहे.
तर आपल्याकडे कसल्या कसल्या प्रकारच्या मूर्ती आहे, म्हणजे भाविकांना कसं ते आकर्षण करतात?
आपल्याकडे वैष्णवी पण ते दुर्गा देवी आहे, ते भाविकांना एकदम इस्माईल जे चेहऱ्यावर जे रौनक पाहिजे ना, एकदम हसरा चेहरा, ते आपण ते कस्टमरला देतोय.
सध्या आपल्याकडे जे आहे तर मागणी कशी आहे सध्या आणि कुठून कुठून मागणी आहे?
आपल्याला मागणी लोकल मधून छत्रपती संभाजी खेडे पाहिजे जे आहेत लोकल मधले सगळे आपल्याकडे मागणी आहे.
तर हे होते कारागीर. सध्या मूर्तीला चांगल्या प्रकारे मागणी आहे. पीओपीची मूर्ती शासनाने जी बंदी उठवली पीओपीच्या मूर्तीवरील, तर ते शासनाने जी मूर्तीची बंदी उठवलेली आहे त्यामुळे कुठेतरी नवचैतन्य किंवा उत्साह कारागिरामध्ये पाहावयास मिळतं. आपण पाहत आहात या ठिकाणी ही मूर्ती आहे, 3.5 ते 4 फुटाची मूर्ती आहे, ही 7 फुटाची मूर्ती आहे. या 7 फुटाच्या मूर्तीला कमीत कमी 8 ते 10 हजार रुपयापर्यंत किंमत सध्या तरी कारागिरांना येत आहे. त्यामुळे कुठेतरी जे कारागीर होते, पीओपीची मूर्ती जी शासनाने बंदी आणली होती त्या काळामध्ये मूर्तिकार हे नाराज होते, पण आता कुठेतरी पीओपीच्या मूर्तीला शासनानं मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी समजा कारागिरांना पण वाव मिळाला आहे आणि त्यांच्या हाताला सुद्धा काम मिळालं आहे. यामुळे कुठेतरी कारागिरांच्या जे मूर्ती बनवणारे आहे त्यांच्यामध्ये सुद्धा उत्साह निर्माण होतोय. तर अशा पद्धतीने आता जे नवरात्र उत्सव आहे तो काही दिवसांनी ठेपलेला आहे आणि भाविकांमध्ये सुद्धा नवचैतन्य निर्माण झालेलं आहे की कधी नवरात्र उत्सव होतो आणि कधी त्याचा उत्साह हा शिगेला पोहोचतो. मी रवींद्र सुरळकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.